महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी नक्कीच विजेता होणार आहे, कारण आमच्यासोबत यावेळेस शिवसेना आहे, असे मत महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर मांडले आहे.
विकास आघाडीचा उमेदवार म्हणून यावेळेला मी निश्चितपणाने विजयी होणार आहे. त्याचं कारण असं आहे की आज आम्ही माजी मंत्री आदरणीय राजेश भैया टोपे, माजी मंत्री आदरणीय अमित भैया देशमुख, आमचे आमदार कैलासजी गोरंट्याल आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भास्कररावजी आंबेकर, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र राजाभाऊ राख, आम्ही सर्वच मंडळीने आज या ठिकाणी महाविकास आघाडीचा फॉर्म भरलेला आहे. आणि विरोधक काय वल्गना करतात मला माहीत नाही, तुम्ही तुमच्या तोंडून मी ऐकतोय, परंतु विरोधकाच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. कारण मागे दोन हजार नऊला मला एकदा आदरणीय आमचे नेते विलासरावजी देशमुख साहेबांनी दोन हजार नऊला एकदा जालन्याच्या निवडणुकीत उतरवलं होतं आणि त्यावेळेला मी अवघ्या आठ हजार मतांनी पराभूत झालो होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, त्यावेळेला आमच्यासोबत शिवसेना नव्हती आणि यावेळेला आमच्यासोबत शिवसेना आहे. आणि गेल्या दोन निवडणुका त्याच्यानंतरच्याही ते जिंकले, परंतु शिवसेना सातत्याने त्यांच्यासोबत होती. मित्र हा पाठीत खंजीर खुपसणारा असला तर आपण आता त्याच्यापासून दूर गेलो पाहिजे, हे शिवसेनेने हेरलं आणि शिवसेना आता महाविकास आघाडीसोबत आहे आणि आमचा विजय निश्चित आहे, काळजी करू नका.
तुम्हाला काल बळजबरी उमेदवारी दिली असा म, दानवेंचा आरोप आहे.
असं असं दानवेचा आरोप आहे का तुमचा आहे मला माहीत नाही, परंतु ऐका ना ऐका ना, विरोधकांनी समोरच्याच्या बाबतीत काय बोलावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
आमचा नाही, आम्ही करत नाही आरोप तुमच्यावर, आम्ही नसतो करत.
माझ्या पक्षाने मला उमेदवारी दिलेली आहे आणि मी डटके लढने वाला हूँ, चिंता.